सुरुवातीला राज्याच्या राजकीय वर्तुळातून अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. एकनाथ शिंदे यांच्या काळातील आणखी एक प्रकल्प फडणवीसांच्या रडारवर आहे. नऊशे कोटींच्या प्रकल्पावरून सेना आणि भाजपमध्ये जुंपण्याची शक्यता आहे. जालन्यामधील सिडकोच्या प्रकल्पाची चौकशी करा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. फडणवीसांनी रद्द केलेल्या प्रकल्पाला एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये गती मिळालेली होती. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून चौकशी करण्याची मागणी केलेली होती. अहवाल सादर करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सिडको प्रशासनाला आदेश दिलेत. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दुसरा धक्का दिल्याचंही बोललं जात आहे. मुंबई महापालिकेमधील घनकचरा व्यवस्थापनाचे एक हजार चारशे कोटींचं टेंडर रद्द करण्यात आलेलं आहे. चार वर्षांसाठी काढण्यात आलेलं होतं हे टेंडर आणि प्रकल्पासाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस साली निविदा सुद्धा मागवल्या होत्या. या प्रकल्पाविरोधात आंदोलन उभारण्यात आलेलं होतं. तसंच प्रकल्पाविरोधात हायकोर्टामध्ये याचिकाही दाखल करण्यात आली आहे. तर एकनाथ शिंदेंच्या काळातील आणखी एक प्रकल्प आता देवेंद्र फडणवीस यांच्या रडारवर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नऊशे कोटींच्या प्रकल्पावरून सेना आणि भाजपमध्ये आता याच मुद्द्यावरून जुंपण्याची शक्यता आहे. जालन्यामधील सिडकोच्या प्रकल्पाची चौकशी करा असे आदेश आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जारी केलेले आहेत आणि या संपूर्ण प्रकारानंतर आता शिंदेंच्या शिवसेनेमधनं नेमक्या काय प्रतिक्रिया समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. फडणवीसांनी रद्द केलेल्या प्रकल्पाला एकनाथ शिंदे यांच्या काळात मात्र गती मिळालेली होती.
जालना खरपुडी सिडको प्रकल्पाबद्दल मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे तक्रार केलेली होती. जालना खरपुडी प्रकल्प हा पूर्णपणे अव्यवहार्य व नॉन फिजिबल प्रकल्प आहे. या संदर्भात सिडकोने स्वतः त्यांच्या इंटरनल रिपोर्टमध्ये तो प्रकल्प होऊ शकत नाही असा अहवाल दिलेला होता. त्यानंतर माननीय फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणीसला या संदर्भात बैठक घेऊन अर्न्स्ट अँड यंग कंपनीकडून आर्थिक व्यवहार्यता अहवाल तपासण्याचे आदेश दिल्यानंतर ई वाय कंपनीचा अहवाल हा संपूर्णपणे खरपुडी प्रोजेक्टच्या विरोधात होता, निगेटिव्ह होता, नकारात्मक होता. म्हणून माननीय फडणवीस साहेबांनी तत्काळ त्या काळामध्ये सिडको प्रकल्प हा रद्द केला. त्यानंतर भूमाफियांनी एकत्रितपणे येऊन परत एकदा सिडको प्रकल्प नव्याने सुरू करण्याच्या हालचाली सुरू केल्या. दोन हजार तेवीसला परत एकदा त्याच जागांवर सिडको प्रकल्प नोटिफाईड झाला आणि सध्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात तक्रार केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने या संदर्भातले सर्व चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या भूमाफियांनी शेतकऱ्यांकडून काय भावाने जमिनी घेतल्या आणि आज सिडकोला काय भावाने विकत आहेत, या सिडकोला संपादित केलेल्या जमिनीचे मालक कोण कोण आहे या संदर्भातली सगळी चौकशी आता या माध्यमातून होणार आहे.